हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण नाचणीचे असे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण नाचणीचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. त्याच्यासाठी 2 वाट्या आपण गूळ, डिंक घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे 1 वाटी, ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि आपण पंपकिन सीड्स घेतलेले आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये 6 ते 7 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये जो डिंक घेतला होता आपण तो डिंक छान असा तळून घ्यायचा. एकसारखा उलटण्याच्या साहाय्याने आपण हलवून छान असा डिंक हा तळून घेणार आहोत. डिंक असा एकसारखं गोल गोल फिरवून सर्व बाजूने डिंक तळून घ्यायचा. डिंक तळून झाला की आपण तो काढून घेणार आहोत. ह्या तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही डिंक वापरू शकता, नाही वापरलं तरी डिंक चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही. पण नाचणीच्या लाडूमध्ये डिंक घातल्याने डिंक कंबर दुखीसाठी खूप उपयुक्त आहे, त्याच्यासाठी लोक डिंक घालतात त्याच्यामध्ये. आता आपण जे तूप राहिलेलं आहे त्याच तुपामध्ये आपण 1 व 2 वाट्या नाचणीचं पीठ घेतलं, त्यातलं 1 वाटी आपण त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान असं स्लो गॅसवरती आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. गरजेनुसार आपण त्याच्यामध्ये तूप पण घालणार आहोत. अगोदर आपण पहिले जे तूप आहे सुरुवातीला वापरले त्याच्यामध्येच भाजून छान असं घ्यायचं. त्याच्यानंतरनं जसं लागेल तसं आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. आता आपण आणखीन 2 चमचे त्याच्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. नाचणीचे लाडू हे थंडीमध्ये खूप पौष्टिक असतात, त्याच्यामध्ये खूप आयर्नचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे नाचणीचे लाडू जे आहे ते थंडीमध्ये खूप बनवले जातात. तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा. खूप सोपी पद्धत आहे नाचणीचे लाडू बनवण्याची. हे आपण नाचणी घरीच भाजून त्याचेपासून आपण पीठ बनवलं होतं. आपण ह्या नाचणीचं पीठ भाजताना आणखीन ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घातलेलं आहे आणि छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपलं नाचणीचं पीठ छान असं स्लो गॅसवरती भाजून झालेलं आहे. पण असंच हलवून घ्यायचं, कारण की कढई गरम असती त्याच्यामुळे पीठ करपलं जातं. त्याच्यासाठी आपण गॅस बंद केल्यानंतर पण आपण हे 2 मिनटं हलवून घेणार आहोत. आता हे आपलं पीठ थोडंसं गॅस कढई कोमट झालेली आहे, आपण हे पीठ त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये आपण हे पीठ ओतून घ्यायचं कोमट असताना. कोमट असताना आपण त्या ते साईडला थोडा वेळ ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण काजू आणि बदाम आहे ते तळून घेणार आहोत. कढईमध्ये आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदाम हे तळून घेतलेले आहेत. हलकेसे असे गोल्डन कलरचे करून घ्यायचे, जास्त पण नाही तळून घ्यायचे. आपल्याला हे वरतून चिकटून लावायचे आहे, त्याच्यासाठी आपण हलकेसे तळून घेणार आहोत. आता हे आपले छान असे तुपामध्ये तळून झाले, आपण काढून घेऊया. तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही वापरू शकता तुम्हाला हवं असेल तर. आता आपलं तळून झालेलं आहे. पण जे कोमट पीठ आहे नाचणीचं त्याच्यामध्ये आपण जे 2 वाट्या पीठ होतं त्याच्यासाठी आपण 2 वाट्याच गूळ घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हा गूळ किसून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. ते सर्व मिक्स करून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. मिक्स करून झाले की आपण एक मिक्सरचा जार घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ते घालून आपण एकदा मिक्सरवरती कमी जास्त मोडवरती आपण 1 मिनिटभर आपण फिरवून घेणार आहोत. त्याच्यामुळे लाडू छान वळले जातात. आता आपण हे मिक्सरवरती छान असे फिरवून घ्यायचं. आपण ज्या कढईमध्ये तूप आहे त्याच कढईमध्ये आपण ते सर्व मिक्सरवरती फिरवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं फिरवून झालेलं आहे. आपण तो जो डिंक घेतलेला आहे तो पण आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून घेणार आहोत आणि तो बारीक करून घेणार आहोत. आता हा डिंक बारीक करून झालेला आहे. आपण जो नाचणीचं पीठ भाजून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हा सर्व डिंक त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपला हा डिंक त्याच्यामध्ये घालून झालेला आहे. डिंक घालून झालं की आपण त्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड जी बनवून घेतली होती आपण ती त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर जे आपण पंपकिन सीड्स आहे ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे काजू आणि बदाम वरतून आपण लावण्यासाठी घेतले होते ते त्यातले थोडेसे निम्मेसे आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि उरलेले आपण वरतून लावण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण 4 चमचे तूप घेतलेलं आहे ते वरतून त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. सर्व एक वेलची पूड, काजू, बदाम, पंपकिन सीड्स आणि तूप हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. सर्वत्र छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता मिक्स करून झाले की आपण लाडू वळण्यासाठी घेणार आहोत. छान असे लाडू वळून घेणार आहोत. हे लाडू थोडेसे वळण्यासाठी कठीण असतात, पण गुळाचे लाडू खूप छान टेस्टी लागतात. त्याच्यासाठी हे लाडू कोमट असतानाच आपण वळून घेणार आहोत. आता आपले लाडू छान असे बनवून तयार झालेले आहेत.
आपल्या नाचणीच्या लाडूंची रेसिपी तयार झालेली आहे. खूप हेल्दी आणि टेस्टी लाडू आहेत. थंडीमध्ये खूप पौष्टिक लाडू असे आपले छान असे तयार झालेले आहेत.